पाटील, काय तुमचा तपासच नाही गावात गावावर काय लक्ष नाही काय नाही तुम्ही हाय कुठं कुठं नाही काय गावाकडे बघा ना किती भांडणं बिंडणं काय व्हायला लागलेत गावात.
अहो गावावर लक्ष द्यायचं गावात लक्ष द्यायचं का घरी लक्ष द्यायचं का रानात लक्ष द्यायचं? आम्हाला बी परपंच आहे की पण आम्ही काय करायचं काय नुसतं गाव धरूनच चालायचं वय.
अहो पण तुमच्याशिवाय कोण बघणार आहे गावचं?
आपण सगळंच बघावं लागतंय ना गा घरचं बघावं लागतंय रानातलं बघावं लागतंय नंतर गावातलं बघावं लागतंय.
हो, पाटील तुम्हाला ह्यासाठी निवडून दिले का? तुम्हाला गावगाडा चालवायचा आहे. तुम्ही तर तर कोणचीच मिटून घ्याय ना आजपर्यंत.
अरे दिनेश तुला एक सांगतो गावगाडा बघू का घरचा परपंच बघू का शेतीचं बघू का काय बघू? माझ्या बी माग लय काम असते ती का नुसता गावगाडा बघूनच चालतं का तेवढं? पाटील झालो ती आमची चुकी झाली पाटील झालो तुम्ही निवडून दिलं ती लय चुकी झाली. घरचं बघता बघता माझ्या डोक्याला इतका त्रास झालाय घरचं बघू का बाहेरचं बघू का कर- काय बघू एवढा लय डोक्याला त्रास झालाय माझ्या.
पाटील आहेत का घरी?
हाय या या या.
येऊ का पाटील?
कसं काय वाट चुकलाय?
राम काय आता अडी अडचणीला यावंच लागतंय
यावंच लागतंय आम्हाला. अरे सर की माग बघितलं तर अंग तुझं येळेच्या मोठेवाने दहा जणाची इथे जागा अडकून बसलाय वय माणसाने कुठं बसायचं आम्ही?
काय लय मोठा पैलवान आलाय स्वैर. हे दानिया तुला का भांडणाचं लय याड आहे. कशाला भांडण करतोय? आलाय ना त्या रवीला ए रवी उठ साईडला बस त्यांना बसू दे तिथं बसू दे बसा जाण्या बस बसा तुम्ही. काय वाट चुकून आलाय तुम्ही दोघ जण?
काय झालं पाटील वाय जरा अडचण आलत्यात म्हणून तुमच्या घरी आलतो आम्ही.
लगा रोज कामात धंद्याला जाताय.
अहो कुठं पाटील हे पाऊस पाणी नाही काय नाही त्याच्यामुळे काम धंदा तरी आहेत का?
हा मग का काम काय काढलं होतं काम माझ्याकडे तुम्ही?
अहो थोडी पैशाची गरज होती पाटील म्हणून आलतो तुमच्याकडे.
लगा पहिलं तुमच्याकडे पैसे आहेत तर पाच पाच हजार रुपये आहेत लगा तीच तर द्यायचं तुमच्या डोक्यात आहे का?
अहो पाटील हो काय काय आमच्याकडे आहेत पैसे तुमचं पहिलं.
हा? पहिलं पैसे आहेत तुमच्याकडं
पण आता कोण देणार आहे दुसरं? दोन दिवस झालं काम केलंय पैसे नाहीत काय नाहीत
आणि माझ्या काय काय माझ्या काय माझ्या घरी काय पैशाचं झाड आहे माहिती हो तुम्हाला पैसे द्यायला?
पाटील घ्या समजून आपल्या जीवाभावाचे आपल्या काळजाची माणसं आहेत तुम्ही त्यांच्यावर कशाला तापताय?
अहो मी तरी काय करू? गावाचं बघू का कुणाचं ह्यांच्याकडे पहिले पैसे आहेत ती बी देणं हो ना काय बी देणं बी होना ह्यांच्याकडून मग काहीतरी ह्याच्यावर तोडगा काढू आपण कुठला तरी निर्णय तुम्ही घ्या मग ह्याच्यावर तोडगा काढू काहीतरी नंतर मग बसू आपण.
पाटील तुम्ही ह्या गोष्टी काय तोडगा काढा आता. तुम्हीच आता गावचे ज्येष्ठ आहेत. ह्यातनं कुठे ना तुम्ही बाहेर काढू शकता.
अरे ज्येष्ठ जरी असलो तरी काही एकामुळे निर्णय निघत नाही. आपण ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढू, आपण बसू आणि बैठक लावून आपण बीसी बीसी चालू करू आणि मग ज्याला अडचण येईल त्याला देऊ ते काय लागतील तेवढे पैसे.
तुम्ही घेतले निर्णय अंतिम राहील हा
माझ्याकडे तरी कुठनं पैसे येणार आहे तुम्हाला तरी?
अहो, चालतंय की मग करू की बीसी चालू त्याला काय ताव
हा मग बीसी चालू करू आपलं महिन्याला बीसी लाव पंधरा वीस हजार
तुम्हाला आहे का ना मंजूर?
चालतंय
हा मग बीसी
चालतंय
चालतंय, चालतंय.
लाव ज्याला अडचण येईल तेव्हा बीसी देईल त्याला देऊ आपण बीसी.
त्यांना
हो बाबा तुम्हाला सांगतो धन्या तुम्हाला एक सांगतो, आपण बीसी चालू करू.
हा बोला बर.
ज्याला दवाखान्याची अडचण येईल, कोणाला दवाखान्याची अडचण येईल, कोणाला मुलींना शाळेला पैसे लागतात, कोणाला बाबा कुठली अडचण येईल, त्यासाठी आपण बीसी चालू करू आणि ती एक गटा पैसे गोळा करतो आणि ज्याला अडचण येईल त्याला आपण पैसे देऊ.
राम राम पाटील.
राम राम.
ही कुत्री घेऊन बसलाय वय राव. हा मी काळजाचा तुकडा तुमचा, मला विसरून ह्यांना घेऊन बसलाय वय. हा ही कुठली पद्धत काढली तुम्ही? हा काय जीवा भावात आहे का नाही आम्ही? हा
अण्णाला का तुझं पेमेंट झालेलं दिसतंय या.
अहो पाटील, पेमेंट काय सगळंच माझ्याकडे आहे.
अरे का चंद्राव गेल्यावर दिसायला लागला, बसा खुर्ची हो.
आ, बसतो की ऐकून घ्या माझं एक मिनिट, ऐकून घ्या एक मिनिट माझं. पैसाला कमी नाही माझ्याकडे काय.
अण्णाला का बरं झालं तू आला ती. अरे आपल्याला बिशी लावायची होती.
अरे कोण कोण पोर आहे ती पण?
आई काय आपलीच पोर आहेत सर्व.
ही पोर होय.
हा
माझा विश्वास नाही बाबा ह्या पोरांवर मी माझा विश्वास नाही. पाटील, मी काय विषय लावणार नाही.
बघा रे बाबा, आपण काय करू, अण्णाच काय जमत नाही.
हो
आपण एक तारखेपासून बीशी चालू करू.
हो.
जेवढी गोळा होतील तेवढी गोळा होतील आणि एक तारखेपासून आपली बीशी चालू करू.
चालतंय
चालतंय की
चालतंय पाटील हा तुम्हाला आहे ना एक तारखेला पैसे आणून देतो.
हा ठीक आहे.
जाऊ का आता मी?
हा चालतंय ठीक
हा
चला
आहे.
तुम्हाला मान्य आहे आम्हाला
या या निघा निघा
येतो पाटील आम्ही.
चला चला नमस्कार
चला निघ.
चला नमस्कार.
चला.
सागर अरे कुठं चालला तुम्ही
चाललोय की बीसीचे पैसे द्यायला हो.
कुठं पाटलाकडे होय अरे काय लकानो पाटलाकडे बिशी लावू नका तुम्ही लकानो
अरे अण्णाला का आम्ही चाललोय बिशी द्यायला कशाला किंमतीत खेळ पाडतोय का जाऊ दे आम्हाला बिशी देऊ दे परत नंबर फुल झाल्यावर काय करणार?
बघा भाऊ. नाही तुमच्या ह्या हिशोबाने बघा परत तुम्ही काय का नाही कोळसं झालं का नाही तुमचं की परत अन्नाचीच गाठ घ्यायला लागेल.
अन्नाशिवाय पर्याय नाही मग.
कशाचं कोळस होईल?
काय होईल?
ते पाटील का पैसा द्यायचा होय तुम्हाला?
का? का नाही देणार?
हे रुपये देणार नाही.
आ, पाटील आहे
पाटील आयला का त्यो?
रुपये देणार नाही तुम्हाला.
मग काय म्हणायचं? पाटीलला बड आहे का?
लबाड म्हणजे का किती दोस्ती आहे आमची. आता आम्हाला माहीत नाही होय. हा? बघा बाबा तुमचं तुम्ही. मी तुम्हाला अगोदर सावध करतो या
बर बर बघतो आम्ही. आम्हाला लावून दे नंबर.
लाव दे नंबर.
हा.
चल आपलं.
चला.
काय ह्यांना सांगितलं तर आखली नाही त्या काय नाही त्या. ह्यांनी घराचं कोळसं करू द्या ना तर काय होऊ द्या. शेवटी अन्नाशिवाय पर्याय नाही त्यांना. अन्नापाशीच येणार. परत
हा का आपण पंचवीस जणांची बिशी आहे.
बर.
आपण बिशी आज एक तारीख आहे. एक तारखेला बिशी फोडायची. मी चिठी टाकतो मी चिठी काढतो. आणि कुणा कुणी संशय घ्यायचा नाही. मी चिठी काढतो या अभिजित कर देतो.
अहो, पाटील तुमचा विश्वास आहे आमचा. वाचा तुम्हीच
नाही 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 नाही. तुम्हाला जे कोणाचं नाव येईल त्याला द्या.
बर द्या माझ्याकडे द्या मी वाचतो. धन्या लागली बिशी.
नका माझी लागली होय
हा लागू द्या.
अरे.
ए लका एकच नंबर काम झालं
भाऊला लागली बिशी.
ती चालली बिशी आम्ही फोडली बिशी.
अरे लका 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 काय लका नो आधी तुला पटलं का? सागर तुला तर पटतंय का?
तू बिशीत नव्हता.
तू बिशीत कुठं आहे गावा
आमच्या पंचवीस जणांची बिशी आहे.
त्यांनी बरोबर जवळच्या माणसाला काढला का नाही बाहेर?
अरे काढू दे पण चिटीत लागलंय नाव त्याच
हा? हा मग? तुम्ही बघा.
चिटीत लागलंय नाव बघ बर
अरे अण्णा तू कशाला गोळ घालाय ती
आ तू कशाला येतोय
बघ की आम्ही त्याला सांगूनच आलतो आमच्या दिवशी
बिशी कोणाची आहे पंचवीस जणांची आहे ना.
अरे तुमच्या पंचवीस जणांची बिशी आहे पण त्यांनी बरोबर काढला का नाही नंबर?
अरे काढू दे की मग काढला तर चिटीत निघलाय
हा? आणि ही बाकीची काय? हा?
अरे पण माझ्या नशिबाने लागलाय ना का अण्णा?
बाकीच्यांना काय?
मी काय माझ्या हाताने चिठीवर कुठली कुठली हा
अरे त्याचं नशीब मोठ.
लका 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 आबी आबी लका तू बी लका पाटलाला साथ करतोयस.
पहिला नंबर त्याला मिळालाय.
हा पाटलाला.
कुणाला?
आबी.
हा.
आला का तर चिटी नाव बघा ही. दोघं आहेत का नाही? तुम्हाला बी गांडावती आली.
अण्णा?
अरे
अरे अण्णाला तू पाटला विश्वास नाही तुझा?
अरे ही जवळचा माणूस आहे.
चिट्ट्या बघ चिट्ट्या सगळ्या बघ चेक करून.
जवळचा माणूस आहे एकदम.
पाटील सांगा त्याला आता आपण काय बोलणार नाही बाबा मधी
अरे तू कशाला आला डवळाडवळी करायला? का तुझं तुझं आहे का अभिषेक तू आहे का? मग जा ना आपला तुझं तुझं बघ ना तुझं तू.
हो पाटील. मी मी कुणाच्या घरी आलो नाही दारी नाही आलो.
आणि मग तुझं तू जा ना कशाला डवळाडवळी करत इथं आलाय तू?
हा. मी कुणाच्या दारात आलो नाही. माझ्या मी घरी आलो.
आणि मग कशाला डवळाडवळी करायला तिथं
हा.
पण तुम्ही लोकांनो गेम करताय.
कशाची गेम आहे तो? तू कशाला डावडावड माणसाचा डावडा डवळी करायला आलायस तू?
अरे ह्यांचा नंबर चिट्या बघा की. आधी बघा.
अण्णा. अण्णा इथं बस आणि या चिट्ट्या बघ, कोणा कोणाचे नाव आहेत बघ सगळ्या.
बघ तुम्ही, मी बघतो की.
आणि बघ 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 ये इथं बस आणि बघ कोणा कोणाचे नाव आहेत सगळी.
हा का?
अरे पण अण्णा मला काय म्हणायचं तुझं
तुझा काय
तुझा संबंध आहे तुझा
नंबर नाही काय नाही
संबंध आहे
संबंध आहे का बेशी?
तुझा की
आर तू बिशीत आहे का?
बेशी कोणाची आहे?
तुला काय घेणं देणं आहे?
काय थांब.
आमच्या आम्ही बिशी लावली.
आमच्या पंचवीस जणांची बिशी आहे. तुझा काय संबंध आहे बाबा?
आमचं आम्ही बघू.
अरे लकानो गावगाडा पा
काय सं- संबंध काय आहे? संबंध काय आहे सांग, एवढंच सांग फक्त.
आधी ह्या पाटला विश्वास होय तुमचा.
हा.
अरे तुम्हाला इकायला लावून सगळं.
अरे असं ते आपला सगळ्यावर विश्वास आहे अण्णा तुझ्या आहे, सागर बाबूवर आहे, ह्यो आहे, दिनेश आहे, सगळा विश्वास आहे माझा.
सागर भाई. अरे शेवटी अरे शेवटी अण्णाचीच गाडी घ्यावं लागणार आहे.
अरे तुझ्याकडे तर येणारच की.
काय?
का तुझी भेट घेत नाही का मी?
अरे आभी ऐकून घे, ही पाटील आहे का नाही ही पाटील.
हा, त्यानं काय केलं तुझं? वाटोळ केलंय का?
अरे पहिल्यापासून आमची दोस्ती आहे, तुम्हाला माहिती नाही.
अरे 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 मग तो असं कसं काय बोलायला लागला?
पण ऐकून घ्या तुम्ही, तुमचा विश्वास आहे ना पाटलावर?
आहे की आमचा आहे बाबा विश्वास आम्ही दिलेत पैसे बाबा पाटलाकड पाटला आमचा विश्वास आहे आणि सकाळ तुझ्याकडे येणार मी
आहे ना? हा अन परत माझ्याकडे येऊ नका अण्णा अण्णा असं असं झालंय.
हा.
ए अण्णा, लका एवढी चोवीस जण बोलली नाही ती, आणि तुझा तर नंबर बी नाही ह्याच्यात ह्या दिवशी. तू कशाला मध्ये बोलतोय? जा की आपला निघून तुझा तू घरी.
अरे विश्वास नाही पाटलावर माझा.
अरे पाटलाच काय, पाटील एकटाच बिशीत आहे का? चोवीस जणाची विषय, पंचवीस जणाची आमच्या. मग आता राहिल्यात फक्त चोवीस नंबर.
अरे बघा बघा तुमचं तुमचं तुम्ही बघा.
जा तू आपला तू आपलं घरी निघून तुझ्या तू.
हा. माझं मी जातो.
पाटील बरं झालं राव मला बिशी लागली लय मला महत्वाचं काम होतं लय अडचणीत होतो पुरीची बिशी भरायची होती मला हा, येऊ का आता मी?
आ- अरे म्हणूनच आपण बिशी लावलेली पाटलांनी सांगितलेलं की त्याच्यासाठी.
हा. सकाळीच नाही बा आपला विषय झालाय म्हणून तर आपण सगळ्यांची अडचणी दूर करण्यासाठी ही बिशी लावली होती आणि बरं झालं मलाच नंबर लागला
अहो आमच्या हाताने लागलाय नंबर. आम्ही चिठी काढली आहे.
हो लय की भारी भारी, माझी अडचण दूर झाली लय महत्वाची.
मग
बर चला आता ह्या गोष्टी
चला येऊ का आता मी?
चांगलं आहे हा का ऐका सगळं आता हा का या महिन्याचं झालंय, पण
हा चला आता मी
पुढच्या महिन्यात हा पुढच्या महिन्यात क्लिअर क्लिअर
सगळ्यांनी पैसे एक तारखेची वाट बघायची नाही.
ते पाटलांची जबाबदारी.
आधी द्यायची पाटलाकडे पैसे आधीच आणून द्यायचं.
ते पाटलाची जबाबदारी तुमची
सत्तावीस
हा
जबाबदारी आहे
अठ्ठावीस
माझी
पाटील
तारखेला पाटलाकडे
जबाबदारी
सगळ्यांचे पैसे गोळा
पैसे आणून द्यायचं.
बुवा माझ्याकडे अगोदरच पैसे आणून द्यायचं.
आधी पैसे आणून द्यायचं तेव्हा एक तारखेला बेशी फुटल.
एक तारखेच्या अगोदर
बर चालतंय चला
चालतंय चला.
हा चालतंय चालतंय.
ओ येऊ का सागर साहेब?
चला मोडा मी
हा चला.
हा या या या.
चला.
हा चला हा या ए धनिया
पाटील येऊ का?
हम्म.
ए धनिया
का हो पाटील या घरात
हम्म. हम्म.
अहो पाटील कसं का कशासाठी आला काय
आता माझं पैसे आहे त्या बिशीच
अहो त्यांना लय बरं नाही दवाखान्यात नाही आणलंय डॉक्टरने अजिबात काय बोलाय नाही लावलं.
आता मला म्हणला देतो पैसे तुझं बिशीच
नाही आता आहे ना लय दवाखान्याला पैसे गेल्या तर बडबड बी लय करायचे नाही त्यांच्या पुढे
लय टमाटमा बोलत होता टिटवी सारखा पैसे भरायच्या टायमाला काय मूग खाल्ले काय त्यांनी हा
हा. हो आता दवाखान्याला ह्याला पैसे पाणी लय गेल्या तर ते कामाला जायला लागलं का नाही मग तुमचं थोडं थोडं करून पैसे देईन मी चालतंय का हा बर बर.
चालतं ठीक आहे अगं पोराला वाईट दाब सांग कामधंदा करा नाही काय करा नाही काय करा नाही रानातलं बघा नाही हम्म?
अहो अजून लहान आहे तो करेल की तो काम अजून नाही त्याला एवढं कळत.
अगं माझ्या एकट्याच्या जीवावर लोड पडतो या
नाही ना करणार ना तो काम केल्याशिवाय राहते वेळ अजून त्याला कळत नाही काय जाईल तो कामाला.
मी तरी एकटा काय करणार आहे
कळतंय आता त्याला जाईल सांगितलंय त्याला की जा तू कामाला म्हणून.
हा
बाबा बरं झालं जाऊ तू पाटलाकडे बिशीचा पैसे तरी मागायला आ- पाटील नमस्ते अहो ते आमची बिशी दे की राव हा, सगळ्याच नंबर दिल्यात तुम्ही आणि आमचीच बिशी द्याय नाही
या या नमस्ते अहो द्यायची की तुमची बिशी मी काय घरात खाल्ली का माझ्या उंबऱ्याची साल ना साल काढताय तुम्ही
आ मग आता आमचा नंबर नाही दिला म्हणल्यावर काय करायचं
मग मला पूर्णच गोळा नाही झाली मग पुन्हा आल्यावर मी तुमचं देणारच आहे का ठेवणार आहे पैसे मा- मलाच भेटले नाहीत पैसे मी
आपण त्यांची गरीब आहे ती ती त्यांची बिशी देऊन टाका कशाला ठेवली त्यांची प- पैसे तरी तुम्ही?
अगं द्यायची की का घरात खाल्ली आपण बिशी हा का घरपंचा घरपरपंचात घालावली
नाही देऊन टाका त्यांनी सारखं दारात यायचं बरोबर वाटत नाही त्यांची बशी.
हा, मग मला आलं की मी देऊन टाकणार ना मला पूर्ण पैसे आले की मी देणारच आहे त्यांचं पैसे मी कशात त्यांचं पैसे ठेवतोय
कधी द्याचा पैसे आमचे बिशीचे
या मला पैसे भेटलं की तुम्हाला पैसे भेटतील मला पूर्ण आले की तुम्हाला तुमचं पैसे भेटतील तुम्हाला हा या निघा.
येऊ का पाटील ऐक की आता आपल्याला एकच पर्याय आहे मला नाही वाटत पाटील आपल्याला पैसे देईल आपल्याला पैसे काढून देणारा फक्त एकच माणूस आहे अण्णा अण्णाकडेच आपल्याला जावं लागेल हा तर मला वाटतंय पाटलाने पैसे खाल्लेले दिसतात बाबा हा आपल्यात दिले नाही म्हटलं बाकीच्यांची दिली
जाऊ की हा बरोबर आहे हा बरोबर आहे खाल्ला असत्याल हो
हा चला मग अण्णालाच बघू आपण आता.
चला चला.
अण्णा लका पाटलाने पैसे दिले नाहीत बिशीचे
मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं का नाही पाटलाच्या नादी लागू नका घराचं कोळसं करून घेऊ नका काय आता तुम्ही आहे का नाही तुम्ही बिंदासपैकी राहा असं आहे का नाही तुमच्या पैशाचं आहे का नाही मी बघतो काय मी बघतो स्वतः स्वतः बघणार आहे मी आता तुम्ही निघा.
हा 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 बर बर चालतंय बघ तेवढं काय आमचं पैसे आम्हाला भेटू द्या.
अहो तुम्हाला पैसे भेटल्यावर वाचना.
बर बर चालतंय येतो मग.
हा आणि एवढं लक्षात ठेवा, पैसे भेटले का नाही अण्णाला विसरू नका.
नाही नाही अण्णा, तुम्हाला तुला कसं इसरेल?
हा.
काय पाटील, गाडी बिडी बंद पडली काय?
आ, नाही, जोडीदार येतोय, जोडीदाराची वाट बघतोय.
होय, असं आहे काय?
जोडीदार येणार आहे, जोडीदाराची वाट बघत बसतोय.
बरं बरं. आम्ही चाललो गुरांना पाणी दाखवायला गुरं बांधल्या तिथं येऊ का?
चालतंय चालतंय. या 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 या. हा या. अरे माझी रस्त्यावर गाडी बंद पडली. मी पाटील आहे का कोण आहे? मी आता गाव गाडा चालवतोय. माणसं मला नावं ठेवायला लागली का पाटील थांबलाय रस्त्यावर. हा मला आताच्या आता पैसे पाठवून देतो, एक लाख रुपये दे मला पाठवून, मला गाडी घ्यायची. हा मला काय सांगू नको, मला एक लाख रुपये दे, मला गाडी घ्यायला जाणार आहे मी आज, गाडी आणणार आहे नवी. पैसे लगेच पाठवून दे, फोन ठेवतोय मी, लगेच पैसे पाठवून दे मला. हा चालतंय, ठीक आहे, ठेव.
पाटील आहेत का?
हा नाही क्या हो भाऊजी, का भाऊजी या की आतमध्ये काय काम आहे?
आलतो पाटलांकड पाटलांकड काम होतं आमचं.
काय काम आहे सांगा की.
अहो काय पगार दिला नाही, काय नाही.
हा बरं झालं भाऊजी तुम्ही आला. ती पाटील गेले बारामतीला, पाटलांची गाडी बंद पडली या.
होय.
पाटलांना गाडी घ्यायची या, मग मी तुमच्यापाशी पैसे देते, मग पाटलांना ते पैसे द्या तुम्ही.
चालतंय चालतंय, तुमची घरचीच कामं करायला हवं आम्हाला.
आता काय करायचं मग, आता ही काही असं नडलंय, आ ती बंद पडली गाडी, ती मध्येच तिथं आहे बारामतीला. देतो
पगारी वेळेवर नाही, काय नाही आम्हाला.
हा देईन की अहो पैसे तुम्हाला, काय तुमचं पैसे ठेवणार नाही आम्ही, पण एवढं प- आमचं काम करा, एवढी मदत करा, हे पैसे घेऊन त्यांना द्या तुम्ही.
चालतंय चालतंय.
बरं झालं तुम्ही देवासारखं तरी माझ्याकडे आला, ते मी तुम्हाला पैसे देते, तेवढे पैसे त्यांना देऊन या.
देतो ना पाटलांना देतो.
हा मग मी तुम्हाला पैसे देते. भाऊजी मी तुम्हाला हे पैसे देते, हे एक लाख रुपये आहेत हे एक लाख रुपये तुम्ही त्यांना द्या.
बर.
तिथं गाडी त्यांची मधीच बंद पडली मग ती त्यांना नवीन गाडी घ्यायची तर ही एक लाख रुपये त्यांना द्या आणि आता ना तुम्ही दोघं पण गाडी घेऊन या.
हा चालतंय चालतंय. हा, देतो फोन करतो बारामतीत गेलं की कुठं आहे कुठं नाही म्हणजे कळेल मला बी कुठल्या शोरूमला आहे काय.
हा चाल हा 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 बर बर भाऊजी बर बर चालेल.
सहा सहा महिने माझे पैसे द्यायला लोकांनो आणि ही नवी गाडी घ्यायला चाललाय. नवी गाडी घेतोय, माझं बी नाव अण्णा आहे, पाटला तुला जुन्या गाडीवर फिरवणार आहे या. हा पाटला.
जुन्या गाडीवर फिरवायचं आता. सगळ्यांचे पैसे देऊन टाकतो पोरांचे. बस.
चल बाबा बरं झालं लय वैताग आलाय आ, पाटलाला हुडकून हुडकून अण्णाला हुडकून हुडकून. काय करू? व्हायची तर बसून लय ऊन झालंय अण्णाला बघू चार पाच वाजता. आ? अरे काय झालंय जयराम? आपण बिशा लावली आहे पाटलाकडे. पैसे अजून भेटणार काय कळाना पाटीलच पाटलाचं काय कळाना पैसे देतोय नाही देतोय. अण्णाचं काय कळाना अण्णाला आता तो आता बघितलं तर सकाळपासून आपण अण्णाला हुडाकतोय. आलाय.
का बसलाय रे?
अण्णा तुलाच बघत बसलेलो.
आता माझ्यापाशी काय रे तुमचं?
आता तुला माहिती आहे की सांगितलं नाही होय पाटलांना आमचे पैसे दिले नाहीत का बिश
लका तुम्हाला किती लवकर सांगितलं तर पाटलाच्या नादी लागू नका. हा? तुम्हाला तुम्ही ऐकलं ना माझं.
आता तुम्ही दे देतो म्हणला की अण्णा तू पैसे.
व्हायला का कुत्र्या हो तुमच्या माग माझ्या मागं फिरायला लागलं का ना तुम्हाला शेवटी? हा? किती आहेत तुमचे पैसे? या खाली कुत्र्यांनी या. खाली या कुत्र्यांनी या. खाली या. किती रे पैसे आहेत तुमचे?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार आहेत होय.
हा.
तुम्हाला मी सांगत होतो का नाही? शेवटी अन्नाशिवाय पर्याय आहे का तुम्हाला? हा? अण्णा ही शांतीत क्रांती करतो. किती पैसे आहेत तुमचे?
पंचवीस हजार.
ही पंचवीस हजार रुपये घ्या. काय? पण अन्नाशिवाय पर्याय नाही का तुम्हाला अन्नाशिवाय पर्याय नाही तुम्हाला. कसलाही पर्याय नाही अन्नाशिवाय. हो का? ही पैसे घ्या. काय?
दे की दे की दे की.
पैसे घ्या आणि निघा. शेवटी अन्नाशिवाय पर्याय नाही.
चालतंय जातो.
हा.
नाना मला तो अण्णा गावला पाहिजे. त्याला कुत्र्यासारखा मारणार आहे मी.
अहो तुम्ही कशाला भांडणं करता? तुम्ही तर मित्र मित्र आहे तुम्ही पाटील.
मित्र मित्र असलं तरी त्यांनी लय हे केलं या हा?
हं. नाही नाही पण तसं नाही झालं पाहिजे. तसं नाही झालं पाहिजे.
ए लका ही काय इथं झोपलाय ह्यो? ए अरे इथं वय झोपलाय तू लका.
ए, ए, काय रे?
हा?
काय?
पैसा घेऊन इथं झोपलाय वय.
पाटील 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 तुम्ही आता गावगाडा चालवताय.
आ
आपण बसून मिटवू की? बसून मिटवू.
चालतंय ठीक आहे तुमचा ऐकतो आता एवढे वेळ तुमचा ऐकतो चला जाऊ दे.
हां चला. पाटील तुम्ही जीवाचं जीवलग आहे दोघं बी. आणि तुम्ही भांडताय काय?
माझं ह्यांनी घरनं लाख रुपये आणल्यात पाटलीन बायकून. ह्यांनी एक लाख रुपये आणल्यात माझं. ह्यांनी पैशाचं काय केलं मला सांगाय पाहिजे ना.
हो का? ना ना.
तो गावचा पाटील आहे काय गावगाडा चालवतोय माझ्या जीवाचा जीवलग मित्र माझ्या काळजाचा तुकडा आहे ह्यो. काय ही लावली बिशी आणि पोरांना पोरांना गंडवून बिशी लावली आणि पोरांचं पैसे एक रुपया सकाळ दिला आणि पोरं येत्यात जातात उमराची सालना साल निघाली मला ही पटेल का जीवाचा जीवलग मित्र गावात चर्चा व्हायला लागली पाटलाची हा म्हणून मी काय केलं ह्यांच्या पाटलीने कुठून तर एक लाख रुपये घेतल्यात आणि सगळ्यांचं पैसे देऊन टाकलं ह्यात काय चुकी केली म्या काय चुकी केली का हा मग तुम्ही सांगा आता त्या पाटलाची इज्जत राखतोय मी का घालावतोय गाव मला प्यारी नाही गावचा कारभार पाहतोय काय पण मी माझा जीवाचा जीवलग मित्र माझ्या काळजाचा तुकडा आहे हो. नाना ऐकून घ्या ह्याची इज्जत ती माझी इज्जत आहे काय मला गावाचं ना बघायचं माझ्या दोस्ताचं बघायचंय म्हणून मी पैशाची विलावाट लावली ज्याच्या त्याचं पैसे देऊन टाकलेत एक रुपया ठेवला ना कोणाचा
येईल त्यांनी केलं ती बरोबर केलं तुमच्या इज्जतीसाठी त्यांनी केलंय काय चुकलं त्यांचं सांगा.
अण्णा मला माहितच नाही एवढा माझा ज्ञानी आहे म्हणून माझ्यासाठी एवढं केलं ते माझा गैरसमज झाला अण्णाला का माझं चुकलेला का चुकलेला का माझा गैरसमज झाला तुझ्याविषयी
अरे दोस्ता अरे असू दे ना तो दोस्तासाठी लई करायचं नसतं माफी बी अरे माफी मागायची नसती दोस्तानी दोस्ताची तू अडचणीत म्हणजे मी अडचणीत असतो हा असू दे काय
हा जाऊ दे माझा गैरसमज झाला का माझा गैरसमज झाला. जाऊ दे माझं चुकलेला का माझं चुकी झाली माझं हा चुकलं माझं जाऊ अण्णाला का माझा गैरसमज झाला का लय
ए थांब थांब भाकरी.
अरे माफी बिफी माफी बिफी काय मागायची नसती दोस्तीत ही नसतं माफीचं आपण तुझ्यावर संकट आलं म्हणजे माझ्यावर संकट आलं काय तू आड अडचणीत असला की मी आड अडचणीत आलो ह्यासाठी आपण दोघांची दोस्ती ही अशीच राहिली पाहिजे हा?
गैरसमज झाला हा चालते चालते ठीक.